नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे डाळ पालक रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही प्रत्येक वेळेस डाळ पालक जिरा राईस, चपाती किंवा रोटीबरोबर नक्की ट्राय केला असेल, पण तुम्ही कधी बाजरीच्या भाकरीबरोबर डाळ पालकाची रेसिपी ट्राय केली का? नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल. टम फुगलेली तीळ लावलेली गरमागरम बाजरीची भाकरी आणि बरोबरच डाळ पालक, तेही गरमागरम असं बाहेर पडत असलेले पावसाळ्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. त्याच्यासाठी एक जुडी स्वच्छ करून पालक एका जाळीमध्ये घ्यायचा आहे. आता ह्या जाळीमध्ये आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर याला बारीक असा कट करायचा आहे. त्याच्या आधी याचे मोठे जे देठ आहेत पुढचे ते कट करून साईडला लावायचे आहेत. आता ह्याला व्यवस्थित असा बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथे डाळ पालक बनवत आहे म्हणल्यानंतर पालकाचे प्रमाण हे डाळीपेक्षा जास्त असणार आहे. तर इथे माझे साधारण सगळा पालक व्यवस्थित कट करून झाल्यानंतर ना तीन वाट्या भरेल एवढा माझा इथे पालक कट करून झालेला होता. आता ह्याच्याच क्वांटिटीनुसार आपल्याला डाळीसुद्धा घ्यायच्या आहेत. आता इथे माझा पूर्ण पालक व्यवस्थित कट करून झालेला आहे. आता डाळी अर्ध्यामधील अर्धा कप एवढी मूगडाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. आता ही आपल्याला स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायची असेल, जर काही असेल तर ते पाण्यामार्फत निघून जाईल. आता एका कुकरमध्ये आपल्याला ह्या दोन्ही डाळी व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे डाळी टाकल्यानंतरनं तीन कप किंवा तीन वाट्या भरलेला जो माझा पालक होता तो पण मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणसाल की इथे पालक जास्त झालेला आहे, पण आपल्याला डाळींपेक्षा तिप्पट किंवा दुप्पट प्रमाणाने पालक घ्यायचा आहे. आता इथे पूर्ण पालक टाकून झालेला आहे. त्याच्यामध्ये एक बारीक कट केलेले टोमॅटो पण टाकून घेतलेले आहे. आता हा टोमॅटो टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचे आहे. पाण्याचे प्रमाण इथे कमीच ठेवायचे आहे, पालकाला ऑलरेडी पाणी सुटते. याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि कुकरचे कुकरचे झाकण लावून साधारण तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण भाकरी कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी एका जाळीवर कपडा टाकून घ्या. आता याच्यात आपल्याला भाकरी काढायच्या आहेत. गॅस चालू करून गॅसवरती तवा गरम करायला ठेवा. तवा आपला कधीही भाकरी भाजताना व्यवस्थित गरम असला पाहिजे, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर तवा गरम करायला ठेवायचा. एका कापडावरती ताट ठेवले, त्याच्यामध्ये बाजरीचे पीठ घेऊन थोडेसे मीठ टाकले, थोडे थोडे पाणी घालून आता हे बाजरीचे पीठ आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे. इथे लक्षात राहू द्या की जेवढे जास्त तुम्ही पीठ मळसाल तेवढी खमंग अशी भाकरी बनवून तयार होती. त्यामुळे इथं कंजूसी बिलकुल करू नका, कारण इथे पीठ तुम्हाला व्यवस्थितच घासून घासून मळायचे आहे. जेवढे तुम्ही घासून मळसाल आणि भाकरी बनवसाल तेवढीच भाकरी तुमची खरपूस आणि टेस्टी बनते. त्याच्यामुळं म्हणतात ना, जेवढे तुम्ही व्यवस्थित चुरचाल तेवढी तुमची भाकरी छान लागेल. आता इथे आपले पीठ व्यवस्थित असे मळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असा मऊसूद गोळा तयार झाला आहे.
आता तो मी त्याच्यातली जेवढी मला भाकरी बनवायची होती तेवढी पीठ काढले आणि बाकीचे साईडला ठेवले. आता खाली थोडी पिठी टाकून घ्यायची, त्याच्यावरती आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे. सुरुवातीला आपल्याला ह्याला एकाच हाताने थापायचे आहे. हात जर हलका ओलसर असेल तर त्याला थोडे पीठ लावून घ्या, म्हणजे कसे आपल्या हाताला भाकरी चिटकणार नाही. आता एका हाताने याला व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे आणि जेव्हा ही चांगल्या प्रकारे थापून होती तेव्हा तुम्ही दोन्ही हाताने थापा, पण त्याच्या अगोदर मी याच्यावरती थोडे थोडे तीळ असे पेरून घेतलेले आहेत. तिळाशिवाय बाजरीची भाकरी खायला अजिबात छान लागत नाही. तीळ टाकल्यानंतर खरपूस भाजल्यानंतर भाकरी खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता दोन्ही हाताने एकसारखेपणाने हलके असे थापावून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता गोल गरगरीत अशी भाकरी इथे बनवून तयार झाली आहे. चला आता भाजून घेऊया. आता तुम्हाला मी दाखवते. ती तव्यावरती आपल्याला भाकरी टाकून घ्यायची आहे, पण लक्षात राहू द्या तवा व्यवस्थित गरम पाहिजे तरच आपली भाकरी व्यवस्थित पचते आणि व्यवस्थित बनते. आता याला वरच्या साईडनी पाणी लावायचे आहे आणि पाणी सुकेपर्यंत थांबायचे. पाणी आता सुकलेले आहे, मग याला पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने भाकरी किती सुंदर पचली आहे. आता खालच्या साईडनी पण व्यवस्थित पचली आहे. याला फिरवून फिरवून एकदा व्यवस्थित आपल्याला भाकरीला भाजून घ्यायची आहे, कुठेही कच्ची राहिली नाही पाहिजे. आता ह्याला फिरवून फिरवून जर तुम्ही हाताने भाजली ना तर भाकरी खूप छान अशी भाजते. आता ही खालच्या साईडने भाजली आहे तर मी याला पालथी टाकली आहे. तुम्ही पाहू शकता की पालथी भाकरी टाकल्यानंतर ना कशी फुगायला सुरू झालेली आहे, पण एका साईडनी वाफ निघाल्यामुळं ती पूर्ण फुगलेली दिसत नाहीये. पण इथे भाकरी पूर्ण फुगलेली होती, पण वाफ गेल्यानंतर भाकरी फुगलेली दिसत नाही. आता ह्याला खरपूस अशी चारी बाजूनी व्यवस्थित भाजून घ्या. भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की भाकरी किती छान वाटत आहे. आता इथे आपली भाकरी भाजून तयार झालेली आहेत. आता इथे मी सगळ्या भाकरी भाजून घेतल्या होत्या. आता आपण डाळ पालक कसा बनवायचा तो पाहूया. त्याच्यासाठी कुकर पण थंड झालेला आहे. आता कुकरची मी थोडीशी वाफ होती ती काढून घेतली. वाफ काढल्यानंतर ना कुकर आपण ओपन करूया. ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी आणि डाळ दोन्ही छान असे शिजलेली आहे. आता मी इथे तुम्हाला दाखवते की मी थोडं चमच्याने हलवून बघितले व्यवस्थित शिजले का. त्याच्यानंतर मी ह्याला थोडं फिरवून घेतले. आपल्याला डाळ थोडी हलकी तशीच ठेवायची आहे, पूर्ण त्याची पेस्ट बनवून घ्यायची नाही आहे, त्याच्यामुळे हलक्या हाताने फक्त एकदा ढवळून घ्या. आता गॅस चालू करा. गॅसवरती कढई ठेवा. कढईमध्ये साधारण दोन चमचे एवढे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. म्हणजे जिरे टाकायचे आहे, मोहरी टाकायची आहे अर्धा अर्धा चमचा. चांगले व्यवस्थित तडतडल्यानंतर चांगला ठेचून घेतलेले दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. आता लसूण हलका गोल्डन होईपर्यंत ठेवायचा आहे. हलकासा गोल्डनपणा लसणाला आला की त्याच्यामध्ये पुढचे मसाले घालायचे आहेत. पण त्याच्या अगोदर मी इथे थोडीशी हलकीशी कुटून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्यामुळं काय आपल्या पालकाच्या भाजीला जसा फ्लेवर येतो ना तसा डाळ पालकाला पण येतो. आता इथे एक चमचा हळद, दोन चमचे लाल बेडगी मिरची पावडर कलरसाठी घेतलेली आहे. आता हा व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेले आहे, हलवून घेतलेले आहे. आता धने पावडर इथं एक चमचा टाकून घ्यायचा आहे. आता धने पावडर टाकल्यानंतर ना कुकरमध्ये मॅश केलेल्या ज्या आपल्या भाज्या होत्या त्याचा तडका याच्यामध्ये लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला किती छान अशी चर करणं तडका बसलेला आहे. एकदा व्यवस्थित हलवून चारी बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
आता याला लगेच उकळी येते. उकळी आल्यानंतर ना दोन चमचे मीठ टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि क्वांटिटीनुसार टाकू शकता. आता ह्याला झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला शिजू द्यायचे आहे. दोन मिनटानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आता डाळ पालक शिजून तयार झालेला आहे. आता इथे आपला डाळ पालक डाळ पालक तर बनवून तयार आहे. आता याच्यासाठी आपल्याला तडका बनवायचा आहे. त्याच्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचे आहे. इथे तुम्ही तूप टाकले तरी चालेल, मला तूप आवडत नाही म्हणून मी टाकले नाही. उभा चिरलेला इथे लसूण आणि दोन लाल मिरच्या हे टाकलेले आहे. आणि आता हा तडका आपल्याला आपल्या डाळ पालकवर टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर लगेच झाकण बंद करायचे आहे. मग ह्याला फ्लेवर छान येतो. आता ह्या दोन्हीचे कॉम्बिनेशन कसे आहे मला नक्की कमेंट.